पोचलो आम्ही हॉटेलला. आणि कुठला हॉटेल आहे? हॉटेल शिवाय, शिरल्यावर जवळचे जवळ.
शिरल्यावरच आहे, जवळच्या जवळ.
जाम आवडलं ना, जाम भारी आहे. मेन्यू संपवलोय बघ, मेन्यू संपवला, भारी आहे, एक नंबर आहे खरंच, स्पेशल आहे मेनू.
कसं आहे म्हणजे एक नंबर.
बाबा स्टार्टर खाऊन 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 दमलो.
आपला मेन कोर्स आहे, ग्रेव्ही आहे.
अच्छा, मेन कोर्स आहे का? ओके, आला पहिल्यांदा मेन कोर्स बघते ना असा युनिक.
ग्रेव्ही आहे.
हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मस्त 2 दिवस झाले मुसळधार पाऊस लागलेला आहे. क्लायमेट एकदम भारी, म्हणजे एकदम भारी झालेला आहे. आता पेरणीला पण सुरुवात होणार आहे. जर पेरणीचा पर्सनल ब्लॉग पाहिजे असाल तर कमेंट नक्की करा, आम्ही करणार आहोत. सो चला, आपली मॉर्निंग तर मस्त झालेली आहे. आणि मॅडम बघा कशा सोफ्यावर टांगड्या टाकून चहा पितात आणि आमचा गाणी बघत बसले.
येस, सासूसनी केली पार्टी.
कुठला गाणे? सासूसने केली पार्टी.
आपला बदामचा बादशाह या यूट्यूब चॅनलवर आलेला आहे.
येस, जवळपास हा
जर तुम्ही अजून बघितलं नसेल तर जाऊन लवकर लवकर बघा. सॉन्ग भारी झालाय.
हाच तो सॉन्ग जो होलीला आम्ही शूट केलेला, भरपूर लेट झाला, मे महिन्यात अपलोड झालेला आहे, 2 महिन्याच्या नंतर.
हा हो. आणि सॉन्गला प्रेम पण हल्ली भरभरून भेटतोय, रील्स पण खूप जास्त होतात आणि व्हायरल पण होतोय सॉन्ग.
भरभरून भेटतोय. येस,
जर तुम्ही पण बघितलं नसेल तर लवकर जा आणि लवकर बघा.
बघा. आणि मस्त बटरा फुगून फुगून खाते बटरा.
<laughs> तुम्ही मला टाकून चहा पिला ना मग?
सो चला, हा मस्त आता पेरणीला पण सुरुवात होईल हा.
हो.
आपण तो पण ब्लॉग दाखवू जरा जागेवर असलो तर, इथे असलो तर, कारण जामच धावपळ होते इकडं तिकडं.
हम्म. नाही पण करू. हो,
सो चला बघूया आजचा दिवस कसा जातो. ब्लॉगला तर सुरुवात केली आम्ही सकाळ सकाळ. सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत. आणि फुल नाईट आज पाऊस पडलाय, आमची लाईट पण गेली आहे.
हो, रात्रभर लाईट नाही, नशीब इन्व्हर्टर देव आहे.
रात्रभर लाईट नव्हती, अजून लाईट नाही आली. हो, पण बघू आता किती वेळ टिकते इन्व्हर्टर पण.
तेव्हा हा हो, ठीक आहे ठीक आहे, तोपर्यंत येईल लाईट.
<laughs> किती वेळ टिकतो तर पाऊस. हा, पावसामुळे लाईटीचा जामच प्रॉब्लेम होतो.
जामच प्रॉब्लेम होतो इकडं तर जामच आमच्या एरियात, कारण गावाच्या बाहेर आहे ना.
हम्म. <laughs>
सो चला कुठू, तुझा भाऊस बहीण चाललाय रस्त्याला.
हम्म. हम्म.
भाऊस ना बहिणीच रस्त्यांशी गेले आताच.
कोण?
<laughs> यो बघ, यो तो कसलाय बघ,
यो हाते ना असं पिली ना,
काय बोलतस
सांगा जीव आहे का तेवढा?
<laughs> मग काय.
तर मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात सकाळी केली. सकाळची कधी रात्र झाली, कामा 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 समजलंच नाही.
तुम्ही मला टाकून कुठे गेलेले सांगू का?
कुठं?
धरणावर एकटेच.
तुला बोललो चल तर बोलतो नको.
असं कोणी आहे तेव्हा प्लॅन.
सो आज काहीतरी स्पेशल म्हणजे चाललो तर आम्ही जेवायला आणि आमच्यासोबत कोण आहे तुम्हाला 2 मिनिटातच समजेल. आणि मॅडम बघा जेवायला पण कशी गावातल्या गावात काय
गावातल्या गावात आहोत आपण.
ये एक नंबर काय एक नंबर.
टकाटक.
हा मस्त वाटते. सो चला आता चाललो तर आम्ही म्हणजे बऱ्याच दिवसातून ना हॉटेलला बरेच दिवसातून चाललो, जवळजवळ 4-5 महिन्यातून नाही गेलो, 4-5 महिने गेलोच नाही.
हो. गेलोच नाही कारण
जेव्हापासून शॉप झालाय तेव्हापासून आम्ही बाहेर हॉटेलला जेवलोच नाही. असं फार्म हाऊस वगैरे जातो, पण आज बऱ्याच दिवसातून चाललोय. सो लोकेशन वगैरे मी सर्व सांगेन कुठे आहे काय.
सर्व काय आता लगेच तुम्हाला दिसणार आहे.
हां येस
तुम्हाला काय एक 10 सेकंडमध्ये दिसेल, पण आम्हाला अर्धा पाऊण तास लागणार आहे तिथे पोचायला.
10 येस. सो चला निघायचं.
चला, मी रेडीच आहे बाबा.
हां मी पण रेडीच आहे.
शूज कुठे आहेत तुमचे? बोला बोला.
चप्पल घालणार, चप्पल असंच.
का? चला मग.
पोचलो आम्ही हॉटेलला. आणि कुठला हॉटेल आहे? हॉटेल शिवाय, चिरल्यावर जवळचे जवळ लोकेशन आहे चिर्ले गावात.
शिरल्यावरच आहे, जवळच्या जवळ. शिरले आणि आपल्याला जॉईन झालेत वहिनी, दादा
यस, आर्यन भाऊ, वहिनी, छकोली आणि अक्षू.
आणि
अक्षू ती लपते. सो हे बघा, कम्प्लीट ब्रिजच्या समोरच आहे. इकडून जासई आणि पनवेल वरून यायला रस्ता आहे. सो चला बघूया आतमध्ये काय काय मेनू आहेत. रात्री मस्त गजबजलाय ना, दोन्ही आहेत.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे. व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे. पहिलं ते बघितलं.
हो, व्हेज नॉन व्हेज. हो, नॉन व्हेज आहे का नाही पहिला ते चेक केला काय?
हा, ते चेक केलं मी, नाही संडे फुकट जाईल ना.
चला संडे फुकट जाईल. मस्त, म्हणजे भारी आपल्या एरियानं असं हॉटेल होता, लय भारी वाटते.
वहिनी पोचल्यात. हो,
म्हणजे पनवेल उरण बिरणला जावाची गरज नाही नवी मुंबईला.
गरज नाही, एकदम पॉश बाहेरून तर दिसतो, आतून बघूयात आता.
येस, हे बघ लावलंय बघ बोर्ड शिवाय.
काय, चला,
एंट्रीलाच बघ गार्डन, दिल गार्डन गार्डन हो गया काय.
भारी होत.
मस्त केला इंटेरियर. हे बघ झाडा वगैरे पद्धतशीर.
वाव, हे बर्थडे पार्टीसाठी वाटतं, डेकोरेशन करून बर्थडे.
हा हा बर्थडे साठी एक नंबर. आतमध्ये इंटेरियर पण भारी आहे रे.
मस्त वाटत.
100% बर्थडे साठीच असेल ह्यो ना.
हा,
चलो अंदर.
चला चला.
लाजते लाजिंग लाजिंग हो.
नाही, तुम्ही सगळे मॅचिंग केले काय हो?
काय बोलता भाऊ, बरे आहेत ना?
एकदम मस्त.
मस्त केला ते एकदम इंटेरियर.
Thank you, thank you so much.
हे काय बर्थडे साठी काय?
हो, हे बर्थडे साठी आणि असा सेल्फी पॉइंट एक छोटा केला आपण.
अच्छा, सेल्फी पॉइंट वगैरे मस्त केला एकदम.
भारी वाटते, मस्त
इंटेरियर भारी केलाय ना.
युनिक काहीतरी. वाव,
मस्त गेलं ना, भारी वाटलं.
मस्त मस्त. चला आता मेनू बघूया आणि टेस्ट बघूया इथली काय.
पण तुम्ही मॅचिंग केलं, मला का नाही सांगितलं?
अरे मॅचिंग कोणी ठरवून केलाच नव्हता. काय योगायोग आहे बघा.
मग काही ठरवलं नव्हता.
म्हणजे अरुण भाऊसाई केला असेल ठरवून, अरुण भाऊसाई केला असेल, मी रॅन्डम घातला असेल.
हा? हम्म.
हा पहिला चढला आला तुला पंकूला हिने सांगितलं काय बोललो पंकूला, तो होतं नाही माझा मी स्वतःहून
डायरेक्ट आलो. सो चला कुठं बसायचं आपण?
जाऊ दे चला. कुठे बसायचं?
आले आले पब्लिक काय कुठं आले आले पब्लिक स्टार्टर देतं किंवा मेन कोर्स देतो ऑर्डर ना. आमची ऑर्डर काय बघा,
ताण लागले जरा प्या, लिक्विड पण जाऊ दे पोटात.
मोजितो मोजितो ऑर्डर केली पहिले, पुढचा पुढं बघू काय.
तुम्हाला कोणता पाहिजे? हा, तुम्हाला कोणता पाहिजे?
बा आता उरला सुरलेला द्या म्हणा.
टेस्ट बघू पहिला.
कसा आहे
घ्या, तुम्हाला घ्या.
<laughs> लिंबू? मस्त.
परफेक्ट.
चला अरुण बाबू पट्टे का नाही तुला या
हो, मस्त.
दादा बनवतात ना घरात?
लिंबू सरबत? म्हणून त्याला बोललो ना ते या पट्टे का नाही,
मी बनवतो ना असं.
दादा पण भारी बनवतात.
नाही तुझं बोल माझा भारी काय.
<laughs> कोणता भारी आहे बघा, पिऊन बघा. तुमचा काय वाला?
हा, माझाच काय
<laughs>
पण मस्त आहे.
मस्त. मग चला चर्स
इथे इथे इथे.
चर्स. चला पहिलीच ऑर्डर आलेली आहे.
चिकन मलाई टिक्का आहे आणि हा आपला नॉर्मल चिकन टिक्का आहे.
अच्छा, चिकन मलाई टिक्का आणि नॉर्मल चिकन टिक्का.
अच्छा, चिकन टिक्का स्टार्टर येते.
आणि इथला स्पेशल काय दादा?
स्पेशल आता आणते चिकन चीज तुकडी म्हणून आहे, तो पण चांगला आयटम आहे, ट्राय करा.
अच्छा ओके. चला आता हे आम्ही टेस्ट करून बघतो. घ्या रे पटापट, स्टार्टरशीच पोट भरेल 100%.
स्टार्टरचेच पोट भरेल वाटतं. काय काय हा दिलं नंतर.
पिऊ ना आपण असते असते. वाव, पाणी आला सर, तोंडाला पाणी आला.
गप बस.
खरं बोल, इथं बघ इथं बघ.
माझं तिथे झालंय तो बॅनर बघून.
हा
जास्त टाका नाही तर त्या प्लेट चेंज करतात.
दोन्ही दोन्ही एकदाच काय? दोन्ही एकदाच टाकायला लावलेस काय रे?
नाही, मी यांना बोलली त्यांना जास्त टाका नाही तर त्या प्लेट चेंज करतात.
चेंज करता हो, पण तुम्ही दोन्ही एकदाच घेतलंस?
मग अशी केली. हा, सगळ्यांनी, तुम्ही पण.
अच्छा, माझा लक्षच नाही तर. ये जरा जास्तच दे.
काय जास्त सलाड.
सलाड भारी लागतं. कसं आहे?
हम्म,
मस्त आहे नक्की?
मस्त टेस्ट आहे. हा तर मलाई टिक्का तर भारी लागला.
मलाई टिक्का
हा बघू टाका. तुम्ही पण सांगा तुम्हाला आवडतं का?
काय काय?
चिकन खातच नाही.
तुम्ही चिकन नाही खात?
आहे दोन्ही टेस्ट आहे. ओके, अभी मैं ट्राय करतो.
चिकन ना ज्युसी आहे, मस्त लागतं.
ओके,
<laughs>
भारी आहे, खरंच भारी आहे.
मस्त ज्युसी आहे ना चिकन. <laughs>
हा काहीतरी युनिकच आयटम आलेला आहे ना दादा, काय आयटम आहे?
हा चीज तुकडी कबाब आहे.
अच्छा, आपली स्पेशल डिश आहे ना?
चीज तुकडी कबाब,
हा, स्पेशल आहे.
स्पेशल डिश.
इंडियन मध्ये स्टार्टर स्पेशल आहे आपला.
अच्छा, इंडियन मध्ये
हा, आणि आधी होता तो तंदूर मध्ये होता.
हा,
तंदूर मध्ये होता.
आता तुम्हाला एक चायनीज मध्ये पण देतो स्टार्टर.
अच्छा, ओके. आमचा आज स्टार्टर मध्येच पोट भरणार आहे.
मी तेच बोलली मगाशी ना.
<laughs> याची टेस्ट बघू हं कशी आहे.
हा,
स्पेशल आहे म्हणजे भारीच असं.
असे क्रिस्पी आहे का तो?
क्रिस्पी आहे थोडी.
हम्म.
अरे खा खा ताई, ताई खाऊन मोकली.
डिश काम चांगली.
ताई बोलत खा, ताई खाऊन मोकली.
तिला आवडलं त्यामुळेच.
जाम आवडलं ना, जाम भारी आहे. बघ मेन्यू संपवलंय, बघ मेन्यू संपवला. भारी आहे, एक नंबर आहे खरंच.
कसं आहे म्हणजे? एक नंबर.
स्पेशल आहे मेनू. कधी आलात तर नक्की ट्राय करा.
नक्की हो. हे काय आहे?
भारी आहे.
वाव.
अरे ऑर्डर येताना बस.
खाते
हे काय
हा चिकन 99.
चिकन 99 आहे. चिकन 65 ऐकलेलं आहे. 99 मध्ये काय स्पेशल?
हा,
हा थोडा स्पायसी आणि चटपट आहे आणि तंदूर मधनं आहे त्या.
अच्छा, थोडा स्पायसी असेल. ओके. तंदूर, अच्छा तंदूर मध्ये येतो.
हा, तंदूर आधी चिकनला तंदूरमध्ये करतो आणि नंतर मग चायनीज मसाल्यामध्ये त्याला मॅरिनेट करतो.
अच्छा अच्छा.
अच्छा, चिकन 99 बघूया कसा लागतो.
स्पेशल. हा, तो पण बघा.
आज नुसतं मेनू ट्राय करायचं.
नुसतं चिकन.
स्टार्टर मध्येच पोट भरलं.
स्टार्टर मध्येच पोट भरला खरोखर.
हो.
तुमचा गाजर सरा
तुम्ही काय खाता? ते काय खातात विचार.
सलाड
भाकरी म्हणजे दोन ना ग्रेव्ही मस्त. काय मस्त आहे बरं. एक नंबर.
मी तर टेस्ट नाही केला अजून, मी घेतलाच नाही पण.
ना मस्त आहे.
हम्म?
नाही, पहिलीच लागली मोठा
चांगली आहे टेस्ट. चायनीज मध्ये आहे ना तो, तंदूर करून. मला नका, मी यांच्या ह्याच्यातून घेईन.
पहिले तंदुरी गेले आणि मग नंतर चायनीज आयटम केला.
हा, तंदूर केला आणि मग
एक नंबर.
आणि ग्रेव्ही
स्पायसी आहे. हा दादा, हा दादा, ग्रेव्ही तरी का.
ग्रेव्ही खाणार आहे आम्ही.
नको नको.
आम्ही तिला देतो डायरेक्ट.
मला नका नका, मी याच्यातून घेईन थोडंसं या डिशमधून.
ना ना, दोघं खाऊ ना.
<laughs> घ्या तुम्ही.
हा, मागले.
बाबा, स्टार्टर खाऊन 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 दमलो.
नाही, हा आपला मेन कोर्स आहे, ग्रेव्ही आहे खाली.
अच्छा, मेन कोर्स आहे का?
हा, खाली ग्रेव्ही आहे, वर
ओके. आला पहिल्यांदा मेन कोर्स बघते ना असा युनिक.
हा.
आपला अंडा ऑमलेट येते, ऑमलेट मध्ये चिकन टिक्काचे पीस येतात.
अच्छा, ऑमलेट मध्ये चिकन टिक्काचे पीस.
अच्छा अच्छा, हा ऑमलेट आहे का?
टिक्काचे पीस रोल करतो. हा, तो ऑमलेट आहे.
अच्छा.
हा, अच्छा, हा पूर्ण ओके, समजला समजला. एक नंबर.
<laughs>
अरे, पहिल्यांदा मेनू बघितला हो,
त्याच्या आतमध्ये चिकन टिक्काचे पीस आहे.
हो.
म्हणून मला पहिले स्टार्टरच वाटला.
<laughs> रोल हा.
ते रोल असतात त्याचे.
वो ये भी लेके आना साथ में, गार्लिक नान लेके आना.
ओके,
त्याच्यासोबत बटर रोटी.
भारी आहे, भारी आहे. चलो खाओ, लुगडो हो अभी.
दादा.
अजून एक मेनू आमचा आलेला आहे, चीज गार्लिक नान. चलो खा बस आज दबा के. हा <laughs>
यांचा सासरा पण भारी आहे सगळ्या आयटम.
हो,
माझी प्लेट काढली, मला एकच दे माझं.
कितना टाइम जाएगा?
कसं आहे?
मस्त आहे.
तंदूरला लावूया मग.
चीज गार्लिक नान.
20 मिनिटं लागतात.
दीदी आता दोन रोट्या खातील.
अरे, नीट सांग, नीट सांग.
<laughs>
ठीक आहे, दोन वाटे.
आता मी काय बोलले? मी काहीच नाही बोलले.
आता दोन रोट्या.
चकुली काही म्हणजे खात पण.
सो चला, सगळ्यांचा आमचं जेवण वगैरे झाला.
पोटात घ्या.
हा, पोट आत घ्यायलाच पाहिजे. आता येणार नाही एवढा एवढा खालाय ना.
हा.
सो टेस्ट वगैरे एकदम भारी. आणि दादा, खरंच रेट पण एकदम रिझनेबल आहे हो.
नक्की
का असं नाही, एवढा भारी हॉटेल आहे, काही गैरसमज होईल का रेट सिटीसारखा असेल, एकदम रिझनेबल रेट आहे.
Thank you, thank you. थोडा लोकांना होतं गैरसमज का हा
गैरसमज होत आहे.
बाहेरून तो
इंटिरियर असा आहे
हां,
दिसते तो जास्त चांगला आहे पण.
हा की आतमध्ये रेट वगैरे जास्त असेल.
आतमध्ये रेट वगैरे कसं असेल, पण एकदम नॉर्मल जसा हॉटेलला किंवा ढाब्याला रेट असतो ना, हां, कमी जास्त असतं, पण जास्त करून कमीच आहे.
हो, थोडा कमी पण आहे. हा, कमीच आहे.
सो चला, मस्त टेस्ट वाटले. येऊ आता, Visit देत राहू अधूनमधून.
Okay, sure. Okay, thank you.
चल.